आजच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
कुठे जायचंय रिया आपल्याला?
आपल्याला आज माझ्या स्कूलमध्ये बट बट अजून नाही सुरू होणार, पण जस्ट तिने बघायला बोलवलेलं आहे.
हा, स्कूल कशी असं बघायला बोलवलंय.
हा, तो, तो, तुम्ही तर माझ्यासोबत येणार नाही, तुम्ही कधी बघणार नाही माझं स्कूल, तर आजच बघून घ्या.
आता तू दाखव ना.
हा, आता मी दाखवणार.
बरं, आपण जाऊ आणि स्कूल दाखवूया. ओके.
हा.
पण आता नाही सुरू होणार आहे, आता जस्ट बघायची आणि सप्टेंबर मध्ये सुरू होईल.
ओ,
मग तुला थांबावं लागेल अजून. विंटर स्टार्ट होईल तेव्हा स्कूल सुरू होईल तुझी.
हो मी वाटते. आणि जर नवीन फ्रेंड झाला तर तर मी तर मी तिच्या बाजूच्याच बेंचवरती बस.
हो, आता बघू कोण भेटतं तिकडे आपल्याला. तर आम्ही जातोय आता रियाच्या स्कूलमध्ये. आज बघायला बोलवलंय. तर रिया एवढी एक्सायटेड, याला वाटतं आता स्कूल सुरू होईल, पण इकडे ॲक्च्युली सप्टेंबरमध्ये स्कूल चालू होते. तर तेच आम्ही तिला सांगत होतो, तिकडे आता तिचे प्रिन्सिपल, टीचर्स, स्टाफ जे पण असणार आहे ते तिला भेटणार आहेत ते. तर मजा येईल रियाला. रिया क्लासरूम बघण्यासाठी पण खूप एक्सायटेड आहे. मी कुठे बसणार, कुठे खेळणार, है ना? मज्जा येते रियाला.
मी बघा काय करते.
किती एक्सायटेड आहे ग स्कूल बघायला.
हो.
सकाळपासून विचारते किती वाजले, किती वाजता जायचंय स्कूलमध्ये. झाला आता वेळ बरोबर वन थर्टीला पोचायचंय आपल्याला.
Let's go Riya.
चला जायचं.
येस, चला दाखवूया तुम्हाला पण, दाखवतो रियाची स्कूल कशी.
इकडची स्कूल कशी आहे. रियासारखं आपण पण एक्सायटेड आहे की इकडची स्कूल कशी असते.
हा,
तर आपल्याला बघायला मिळेल
इकडे ऍक्च्युली इकडे ऍक्च्युली ओपन हाऊस असतं की तुम्हाला स्पेसिफिक टाइम दिला असतो तेव्हा तुम्ही जाऊन स्कूल बघू शकता. तसं आज आम्हाला आजची डेट आणि टाइम दिलाय वन थर्टीला, तर आम्ही आता चाललोय.
आता. हा, वन थर्टीचा टाइम दिलेला आहे.
ये चला.
चलो गणपती बाप्पा
चला जाऊ.
मोरया मोरया, आले राहिले
मंगलमूर्ती आले रे अरे
आले रे, आले नाही का?
उंदीर मम्मा की गणपती बाप्पा
जय मोरया.
मध्ये स्कूल बस आहेत बघ.
लय
Oh my God.
तू पण अशा स्कूल बस मधून येत जाशील.
हो,
हो
हम्म.
जेव्हा मी घरी येईल तेव्हा तुम्हाला घ्यावं लागेल मला.
हा, मग
हो, आम्ही येऊ ना तुला बस स्टॉपला घ्यायला.
हा
टेन्शन नको घेऊ.
हो, ती फक्त वन वे आहे ना, एकाच साईडने येईल.
एका साईडला मला घ्यायला यावं लागत जाईल.
हो, फक्त
मग घ्यायला यावं लागत जाईल डॅडीला.
हं, म्हणून तू पण ड्रायव्हिंगच शिकून घे.
हो ना, मला तेच म्हणून मी आता देते एक्झाम, आता त्याची करून घेते मी पण.
हम्म, तुम्ही पण तुम्ही पण अ, तु- तुम्ही पण कॅनडाचे बनवून जा.
<laughs> का ग?
म- मग जर मग जर तुम्हाला हे- परत इंडियाला जावं लागलं तर आणि ही कॅनडाची म्हणून हिला कॅनडाला राहावं लागलं तर म्हणजे मला इकडं राहावं लागलं तर
नाही का, असं नाही होत, असं असं नाही होणार बच्चा.
टेन्शन नको घेऊ.
तू टेन्शन नको घेऊ. तुला काय वाटतं आम्ही इंडियाचे आम्हाला पाठवून देतील असं?
हम्म.
नाही ग. दहा किलोमीटर आहे की बारा? नाही, नऊ मिनिटात पोहोचतोय.
असा सातच आहे ना? सात किलोमीटर आहे.
हा, नऊ मिनिटात आपण रियाच्या स्कूलमध्ये.
हम्म.
रियाची स्कूल आली.
रियाची स्कूल.
रियाची स्कूल आहे बघ, मुलं येत आहेत बघ छोटे छोटे स्कूल बघायला.
रिया, तू प्लेग्राऊंड बघ तिकडे.
प्ले ग्राउंड,
रियाचं प्लेग्राऊंड.
रियाचं प्ले ग्राउंड.
तर ही आहे रियाची स्कूल. चल रिया.
रियाचं नाव आहे बघ, रिया बोरसे.
रिया दाखव.
रिया दाखव.
Let's go.
An incredible school with incredible staff, and I really, really am very, very proud of our kindergarten program. She's one of our learning leaders, great.
Riya, तुला बघ हे सगळं कम्प्लीट करायचं आणि एक एक स्टॅम्प गोळा करायचं.
Oh my God.
Oh my God.
You can and destruct the tower. Hey, I got the big. Make it as tall as ever with hey.
हे बनवलं?
There you go. How many?
Can you please stamp?
These to pick up and put in. Gonna do that? Wow. Are you ready?
Yeah.
Stamp all done.
ये Pancake. Okay, बनव. कुकी बनवते का पॅनकेक? हे बघ, कुकी असं आहे.
तुला असं बोटाने असं टच पण करता येईल तुझ्या. Circle circle.
Mark whatever you did.
Wow, काय आहे रिया?
Cookie.
Cookie. Riya. हम्म.
दाखव. वा वा वा.
जा टीचर कडून घ्या.
त्यांना सांग.
Hi.
Hi.
Wow, that is very beautiful. You made the school bus yellow.
Yeah.
Is that because we see yellow buses? Amazing. Should I give you your stamp? There you go.
Thank you, thank you, thank you. टाक रिया. अगे इकडे मध्ये. हा ये ये.
Hi, how are you? Mia?
Riya.
Were you able to throw the beanbag?
Yeah, yeah, she was.
She did? Yeah, nice.
Thank you. तुझं लास्ट राहिले, लास्ट टू
लास्ट राहिले की वॉशरूम दाखवायचं.
वॉशरूम मध्ये कळालं?
तिला आता वॉशरूम पण दाखवले.
आता वॉशरूम यूज करता येईल ना तुला? गुड. रिया, रिया आवडते का स्कूल? हम्म चला आता तुझं गिफ्ट घ्यायचं. तू कम्प्लीट केलं ना? चल गिफ्ट घ्यायचं. चल.
Awesome. Can I see your passport?
Yeah.
Thank you so much. I'm gonna add that to your bag, okay? So just so you know, there is a calendar and an information sheet in the bag for you. It has information about how to contact the school and how we contact you, as well as transportation. Okay, and then in the bag, there's just some different activities for her to do over the summer before kindergarten.
Thank you.
Are you ready?
Yes.
Good job, ready? There you go.
Thank you.
See you soon. Bye.
Tillu Tillu.
या उतरताना लगेच व्यवस्थित उतरायचं, ओके? घाई करायची हा? घाई नाही करायची उतरताना. बघ इकडे ते व्यवस्थित उतरायचं जिने.
ओके. <laughs> चल प्ले ग्राउंड पण बघून घे तुझं.
इकडे विंटर मध्ये नाही खेळता येत जाणार. फक्त आता का स्नो विंटर मध्ये का स्नो उचलायचा तोच खेळायचा विंटर मध्ये.
<laughs> स्नो मध्ये पण आणतात ते बाहेर.
हा,
फक्त एकदम टेम्परेचर कमी असेल ना, मायनस ट्वेंटी च्या वर, तरच नाही आणत. काय
जेव्हा मी स्कूलमध्ये जाईल तेव्हा पण अशा ऍक्टिव्हिटी करायला लागले.
मग करायला लावतील ना. केवढं मोठं प्ले ग्राउंड तरी.
कधी कधी
हम्म. मला सवय होईल, आतापासून करते मग.
कसं वाटलं रिया?
मस्त.
भारी होती स्कूल?
हम्म.
जायचं आता घरी?
<laughs>
काही इच्छा नाही?
इथेच राहायचंय तिला.
हा, स्कूलमध्येच राहायचं.
जाऊन झोपायचंय. काय ग, काय करणार मग घरी जाऊन?
मला आवडायचंय, मला खेळायचंय.
काय आवरायचंय तुला? हे काय बॅगेत काय ते बघायचंय.
तिला गिफ्ट मिळाले, गिफ्ट मिळाले.
गिफ्ट मिळाले रियाला, बॅगेत काय ते बघायचंय का?
हा, आणि ते टॉईज खेळायचे.
हा,
हम्म. आता आली मी घरी, ड्रेस चेंज केला आणि हा गरम असं वाटत होतं यार, काढा पटकन.
गरम पण व्हायला लागलं लगेच ड्रेस पण.
आणि आता आपण बघू शकतो माझं गिफ्ट. ओ, हे काय? हम्म, अजून एक गिफ्ट आहे, हे बघा.
दाखव एक मिनिट ते मला बघू ते कॅलेंडर. असं सगळं दिलंय ग.
हा, मला देते का?
प्लेडो मिळालं.
ले दो. I think माझ्याकडे गोवाच होत राहणार.
हम्म.
वन मोर क्लेडो माझ्याकडे आता अजून एक आहे आणि माझ्याकडे. ओ वा,
अरे वा, मस्त.
फ्लफी कलर्स भेटले,
कलर्स पण मिळाले.
Three colours. आणि हे काय?
सगळं कम्प्लीट केलं ना म्हणून मिळालं ते.
हम्म.
मस्त
हे मी स्कूलमध्ये वापरत जाईल.
मस्त.
टीचर भेटली.
रिया, आज मस्त स्कूल बघितली ना बेटा?
हो,
कसं वाटलं तुला?
मस्त,
कशी होती स्कूल आज? भारी वाटली?
एकदम मस्त, एकदम.
हम्म. तुला आता
आणि आता कुठे जाऊन आलो आपण?
आता आपण जाऊन आलो लायब्ररीत. बघा, मी खूप खूप सारे बुक्स घेतले.
बुक्स.
हे बघा, त्यांनी हे बघा, हे हे हा पण एक बुक आहे आणि हे पण आहे, हे पण आहे,
किती बुक्स घेतले?
बापरे, किती!
बापरे, किती सारे बुक्स घेतले.
हे पण आहे. आणि हे माझ्या मांडीवरची डिवाइड वाले.
डिवाइड केले तू? का डिवाइड केले ते?
हम्म. जे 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 मी वाचणार आहे ना ते ते माझ्या मा
आणि मग हे एक नाही वाचणार आहे बाकीचे?
हा
आज नाही वाचणार आहे.
आज नाही वाचणार आहे.
आज वाचायची ती ठेवली.
अच्छा, मस्त, भारी. रीड करायला आवडायला लागलं ना तुला?
हा, हे माझे फेवरेट बुक्स आहेत हे.
आणि जे हे आहे ना, हे मीच सांगितलं मम्माला घ्यायला की मम्मा हे मला घ्यायचं, घे. पिंक मधलंच घेतलं.
त्याचा कलर छान होता ना म्हणून.
आणि मला हे बघा तिकडे काय भेटलं
Wow,
सगळ्यांना.
आणि मी माहिती का, I am kindergarten kid.
kindergarten. I am kindergarten kid.
हम्म, आणि पेन माझ्या माझ्याकडे तर जास्त पेन्सिलच गोळा होत आहे बघा.
Riya, हे काय माहिती आहे तुला?
हा
हे बघ, हे काय आहे? यात असं, यात त्यांनी असं दिलंय.
हा
हे बघ, यात काय करायचंय, आज तू रीड केलं सपोज, तर त्याला कलर करायचं एक, असं रोज रीड करायचं.
हम्म. हम्म. म्हणजे म्हणजे हे म्हणजे हे म्हणजे एक रीड केलं का झालं, मग ते प्राइस देते.
नाही नाही, हे बघ, रीड करायचं, कलर करायचं, ओके, आणि हे कम्प्लीट करायचं असं.
असं सेव्हन डेज मध्ये तुझं एक स्टिकर भेटेल, मग नेक्स्ट सेव्हन डेज मध्ये नेक्स्ट स्टिकर, असं आहे ते.
हां, असं जुलै आणि ऑगस्ट टू मंथ्समध्ये हे रीड करायचं, म्हणजे याला एक एक रोज कलर करायचं आणि लास्टला हे जेव्हा कम्प्लीट होईल तर तुला लायब्ररीकडून गिफ्ट मिळेल.
ओ, काय गिफ्ट?
आता ते देतील.
आता माहिती नाही आता. <laughs> त्यासाठी तुला रीड करावं लागेल.
हम्म. हम्म, असं. माझी स्कूल कशी वाटली आणि व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Little singer Riya, bye.